बीड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष शिवसेना रासप महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई येथे शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं असून या जाहीर सभेची जय्यत तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अंबाजोगाई तालुका भाजपच्या वतीनं यासाठी मोठी यंत्रणा उभी केली आहे. ही सभा बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता शंकरराव महाराज वंजारी वसतिगृहाच्या विस्तीर्ण प्रांगणात करण्यात आली आहे. तरी या सभेला अंबाजोगाई शहर व परिसरातील हजारो मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील अशी माहिती आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये निवडणुकीचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. ठिकठिकाणी मान्यवर नेत्यांच्या सभा होत आहेत. मान्यवर नेत्यांच्या सभांमुळे निश्चितच वातावरण बदलण्यास मदत होणार आहे. त्या अनुषंगानं अंबाजोगाई इथं बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता शंकर महाराज वंजारी वसतिगृह येथे राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ ही सभा असणार आहे. या सभेचं नियोजन प्रामुख्यानं केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे यांच्याकडे आहे. या सभेचं नियोजन नेमकं कसं आहे आणि कशा पद्धतीचं असणार आहे या संदर्भात आपण आता आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे यांच्याशी बोलणार आहोत. माननीय मुख्यमंत्री साहेबांची सभा अंबाजोगाईमध्ये होते आहे, त्या सभेची नेमकी तयारी कशा पद्धतीनं सुरू आहे?
येणाऱ्या बारा तारखेला आपल्या सर्वांच्या आदरस्थान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये, पालकमंत्री आदरणीय पंकजाताईंच्या उपस्थितीमध्ये, आपल्या खासदार ज्यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण सगळेजण बारा तारखेला जाहीर सभेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्र आपल्या सर्वांच्या लाडक्या खासदार डॉक्टर प्रीतमताई या तर प्रचंड मताने निवडून येणारच आहे, पण अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सी एम साहेबांची सभा कुठे व्हावं तर त्याच्यासाठी उत्कृष्ट ठिकाण हे योगेश्वरी देवीचं ठिकाण असल्यामुळं आपण अंबाजोगाई शहर निवडलेलं आहे. मला खात्री आहे की अंबाजोगाई शहरामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आपल्या पालकमंत्री पंकजाताई यांच्या दोघांच्या उपस्थितीत होणाऱ्या जाहीर सभेला लोकांचा प्रचंड प्रतिसाद असणारच आहे, पण जेवढ्या लोकांचा प्रतिसाद असणार आहे त्याच्यापेक्षा जास्त मतं अंबाजोगाई शहरातले नागरिक करतील आणि आमच्या खासदारांना परत एकदा संसदेमध्ये जाण्याचा बहुमान ते या ठिकाणी देतील अशी शंभर टक्के खात्री मी या सभेच्या निमित्ताने व्यक्त करते.
बरं, दुसरा प्रश्न डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्यासाठी प्रयत्न करताय, नेमकी मतदारसंघाची परिस्थिती एक आमदार म्हणून तुमच्या नजरेमध्ये कशी दिसते?
आमदार म्हणून केज विधानसभा मतदारसंघासाठी खरं तर मी असं म्हणेल की संधी आम्हाला मिळालेली आहे.
कारण जिल्ह्यामध्ये उमेदवार जो आहे तो आमच्या तालुक्यातला मिळालेला आहे. असा उमेदवार मिळाला आहे की जो आतापर्यंत दोन जिल्हा परिषद सर्कल परते पुरतेच ते मर्यादित आहे. मग आता जिल्हा परिषद सर्कल पुरते मर्यादित असणारे मेंबर हे जर समजा राष्ट्रवादीचे उमेदवार असतील आणि त्याच्या अगेन्स्ट आमच्या असणारे डॉक्टर असणारे आमच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांची गेल्या साडेचार वर्षातली संसदेतली असणारी कारकीर्द जर आपण बघितली तर ते अत्यंत उत्तुंग आणि यशस्वी आहे. त्यामुळं आम्हाला खूप मोठी संधी मिळालेली आहे की आम्ही आमच्या खासदारांना परत एकदा आमच्या तालुक्यामधून, आमच्या मतदारसंघामधून प्रचंड मतांची लीड मिळवून त्यांना परत एकदा यशस्वी खासदार ज्या त्या आहेतच त्यांना परत एकदा संसदेमध्ये साहेबांच्या ठिकाणी आम्ही बघावं अशी आमची भावना आहे.
बरं, आता एकूण आता मुंडे साहेबांसोबत आपण गेल्या पाच वर्षापूर्वी होतात. दोन हजार चौदाची आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लढवत असताना नेमकी आपल्या काय भावना आहेत आणि कशा पद्धतीच्या दोन्ही निवडणुका आपण पाहता?
दोन हजार चौदामध्ये दोन निवडणुका झाल्या. आधी आदरणीय साहेबांची झाली आणि नंतर खासदार ताई आमच्याबरोबर विधानसभेला परत आल्या. दोन हजार चौदामध्ये जेव्हा आदरणीय साहेब ही निवडणूक लढत होते त्यावेळची परिस्थिती खरं तर आम्हाला एवढी सांगता येणार नाही, कारण आम्ही त्यावेळेला आमदारही नव्हतो आणि आमदार नसताना साहेबांची साहेबांच्या बरोबर प्रचारक म्हणून, कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रचंड मेहनत घेतली. पण त्याच्या ज्या पॉलिसीज होत्या, रचना होती, मतदारसंघामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी होत्या त्या कशा प्रकारे झाल्या पाहिजे याची सगळ्याची बांधणी मात्र साहेबांनीच केली होती आणि साहेबांच्या बरोबरीने आदरणीय पंकजाताईंनी त्या ठिकाणी केली होती. ही मात्र निवडणूक अशी आहे की ज्याच्यामध्ये आदरणीय पंकजाताईंच्या हातात नेतृत्व पूर्ण महाराष्ट्राने दिलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये खासदारकीची निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याचा हा पहिलीच वेळ आहे. त्यामुळं दोन हजार चौदाची खासदारकी जेव्हा झाली तेव्हा तर त्याच्यामध्ये प्रचंड मोठे साहेबांची असणारी सहानुभूती, लोकांचं साहेबांवर असणारं प्रेम या सगळ्या गोष्टींमुळे ती निवडणूक आम्हाला फारशी तशी जाणवली नाही. पण या निवडणुकी मात्र या निवडणुकीमध्ये मात्र पंकजाताईंच्या हातात नेतृत्व आल्यानंतर आदरणीय ताईसाहेबांनी प्रचंड मेहनतीने हा मतदारसंघ, हा जिल्हा सजवण्याचं काम केलेलं आहे. आणि हा जिल्हा सजवत असताना, विकासाच्या मार्गावर चालत असताना विकास हाच मुद्दा त्यांच्या प्रचाराचा ठेवलेला असताना नक्कीच ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आमच्या सगळ्यांसाठी बघण्याची आहे आणि मला खात्री आहे की विकास या मुद्द्यावरच जनता मतदान करेल आणि ते परत एकदा रेकॉर्ड ब्रेकिंग मताने निवडून जातील याची आम्हाला खात्री आहे.
बरं, आज मुंडे साहेब नाही आहेत, नेमकी आपल्या काय भावना आहेत?
ते आता मुंडे साहेब नाही आहेत याच्याबद्दलच्या भावना कदाचित आम्ही शब्दांमध्ये व्यक्त करू शकणार नाही, कारण त्या भावना आमच्या प्रचंड तीव्र आहेत. त्यांची उणीव हे आम्हाला सदैव भासत राहणार आहे. त्यांच्या असण्या त्यांचं असण्याचं अस्तित्व हे प्रचंड मोठं होतं, पण तरी आदरणीय ताईसाहेबांच्या माध्यमातून आम्ही ताईसाहेबांमध्ये साहेबांना बघत असल्यामुळं प्रचंड मोठी ताकद आम्हाला आदरणीय ताईसाहेबांच्या माध्यमातून मिळते आणि तीच ताकद आम्हाला खासदार डॉक्टर प्रीतमताईंच्या या निवडणुकीमध्ये काम करण्याचं बळ देते. नक्कीच ताईसाहेबांच्या रूपाने आम्ही साहेबांना बघतो आणि त्यांची जी उणीव आहे ती भरून काढण्याचं काम आदरणीय ताईसाहेब या ठिकाणी खंबीर.
या होत्या आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी संपूर्ण केज विधानसभा मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आढावा मांडत असताना वेगवेगळ्या विषयांना सुद्धा त्यांनी हात घातला आहे. या ठिकाणी केज विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे, नामदार पंकजाताई मुंडे आणि त्यांनी स्वतः या मतदारसंघामध्ये केलेल्या विकास कामाचा उहापोह या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांची आठवण देखील त्यांना क्षणोक्षणी या निवडणुकीच्या निमित्तानं आज जाणवत आहे. असा एकूण त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ आणि पूर्ण शब्द प्रयोग होता. तर निश्चितच येणाऱ्या बारा तारखेला मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांची अंबाजोगाई येथे सभा होती आहे. या सभेच्या निमित्तानं त्यांच्याशी साधलेला हा संवाद वार्ता युट्यूब न्यूज करता परमेश्वर गित्ते, केज.